नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Vita येथे सौ शोभा काकी बाबर कन्या महाविद्यालयात अण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी साहित्यिक कवी किरण भिंगारदेवे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना साहित्यिक कवी किरण भिंगारदेवे म्हणाले, पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून कष्टकऱ्यांच्या व श्रमिकांच्या तळहातावर तरली आहे. हा विचार देणारे मराठी समाज सुधारक, लोककवी, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे विचार आजच्या दिशाहीन असणाऱ्या पिढीने ग्रहण करणे गरजेचे आहे. अण्णाभाऊ साठेंचे विचार आजही समाजासाठी प्रेरणादायी आहेत. त्यांच्या लेखनातून अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा कायम मिळते. विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना ते पुढे असेही म्हणाले की जो वाचतो पुस्तक त्याचे बदलते मस्तक. अण्णाभाऊ साठेंच्या कथा, कादंबऱ्या आजच्या पिढीने आवर्जून वाचल्या पाहिजेत. त्यांचे साहित्य हे समाजातील विद्रोही विषमतेवर आधारित असून समाजाच्या व्यथा व दुःख त्यांनी आपल्या साहित्यात मांडले आहे.
विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, तुम्ही अभ्यास करताय. अभ्यास करत असताना प्रत्येक शिक्षक तुम्हाला या ठिकाणी सांगत असतील, read always between two lines. पहिली ओळ वाचल्यानंतर ती डोक्यातनं काढून टाकून दुसरी ओळ वाचायची नाही. पहिल्या ओळीमध्ये काय सांगितलं आणि दुसऱ्या ओळीमध्ये काय सांगितलंय, त्या दोन्हीच्या मधला जो गर्भित अर्थ आहे तो आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही उभं राहाल. जो वाचतो पुस्तक त्याचं बदलतं मस्तक.
महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य किरण यादव यांनीही कार्यक्रमाचा आढावा घेत विद्यार्थ्यांनी अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्यासारख्या महान व्यक्तींच्या कार्यांमधून व साहित्यामधून प्रेरणा घेतली पाहिजे, त्यांचे विचार अंगीकारले पाहिजेत असे मार्गदर्शन केले. असे मार्गदर्शन त्यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात केले. याप्रसंगी BA भाग 3 मधील विद्यार्थिनी निकिता वीरकायदे हिने अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्या जीवन कार्यावर आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन मराठी विभाग प्रमुख डॉक्टर शकुंतला पिसाळ यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक प्राध्यापक वर्षा चेंडके यांनी केले, तर आभार सहाय्यक प्राध्यापक प्रमिला जाधव यांनी व्यक्त केले. BA भाग 3 मधील विद्यार्थिनी प्रीती मोरे हिने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमासाठी BA व BComच्या विद्यार्थिनी तसेच सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.